मला त्या त्या गोष्टीचं प्रचंड कौतुक आहे, कारण सोपं नाही, मला माहिती आहे. मी अनेक ठिकाणी भाषणं दिलेली आहे, भाषणाची तयारी केलेली आहे. मला माझे सुरुवातीचे दिवस कसे होते माहिती आहे आणि अजूनही काय आहे हेही मला चांगलं माहिती आहे. एखाद्या ठिकाणी एखाद्या विषयावरती 1.5 तास उभं राहून बोलणं ही अजिबात सोपी गोष्ट नाही. त्यामुळे तुम्ही तो करताय प्रयत्न, ह्याच्यासाठी तुमचं मनपूर्वक कौतुक. आणि ते जे आहे ते संतांचं कार्य आहे, ते भगवंताचं कार्य आहे, त्यामुळे भगवंत तुमचा ऋणी आहे. याचं कारण असं की आतल्यात आतल्यात कुठेतरी तुमच्या डोक्यामध्ये ते अध्यात्माचे, संस्कृतीचे, संतांचे, धर्माचे विचार सातत्याने चालू असतात आणि त्याचा आपोआप परिणाम तुमच्या वागण्या बोलण्यावरती होतो आणि त्याचा आपोआप परिणाम तुमच्या सभोवतालच्या लोकांवरती होत असतो आणि एकंदरीतच धर्माला, संस्कृतीला खूप मोठी चालना त्याच्यातनं मिळत असते. आणि हे सगळं केलं जातं. याच्यामध्ये जसं काल आपण बोललो की तुमची जी आंतरिक तळमळ आहे की काहीतरी मला करायचं आहे. माझा आता काल काही जणांनी सांगितलं की समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. काही जणांनी म्हटलं की हे जे काय वेगवेगळ्या समाजामध्ये कुप्रथा आहेत त्याच्याविरुद्ध आपण काहीतरी केलं पाहिजे. काही जणांनी असं म्हटलं की संतांचे विचार आपण पुढे प्रसार करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपल्या धर्मासाठी आपण काहीतरी. खूप खूप चांगली गोष्ट आहे, संतांना हेच अपेक्षित होतं आणि ते तुम्ही करताय. फक्त काय आहे की जेव्हा तुम्ही कीर्तनाला उभे राहता <clears throat> तेव्हा तुमच्याकडे कीर्तनाच्या त्या पातळीवरनं बघितलं जातं. म्हणजे तुम्ही गल्लीमध्ये क्रिकेट खेळणं वेगळं आणि टेस्ट क्रिकेट खेळणं वेगळं आणि वन डे मॅच खेळणं आणि आजची जी फायनल आहे ती खेळणं, याच्यामध्ये सुद्धा जमीन आसमानाचा फरक असतो. तसा फरक आहे, कारण तुम्ही जेव्हा त्या पातळीवरती यायचा प्रयत्न करता त्या तुम्हाला त्या पातळीवरती यायलाच लागतं, त्याच्यात तडजोड नाही. आणि परमार्थात तर कुठलीही तडजोड करून चालत नाही. आपण ते एक म्हणतात ना, करावी तातडी परमार्थाची, तेथं नाही चालत तातडी. म्हणजे परमार्थाची तातडी करा, ताबडतोब परमार्थ सुरुवात करा, पण परमार्थात तिथे उड्डाण परीक्षा चालत नाही. तिथे प्रत्येक गोष्ट एक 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 अतिशय मेहनतीने, अतिशय जिगरीने, अतिशय विरोध सहन करून, आतला अंतर्गत विरोध असतो. आपण जसं म्हटलं ना की आपलीच इंद्रिय आपल्याला विरोध करत असतात. म्हणजे जरी कितीही आजार असला तरी कडू औषध घ्यायला जीभ नाहीच म्हणते, त्याला औषध कडूच लागतं, त्याला ते नको वाटतं. म्हणजे हा अंतर्विरोध, बाह्य विरोध, हा सगळा विरोध सहन करून जेव्हा तुम्ही इथं होतात तेव्हा तुम्हाला त्या अध्यात्मामध्ये प्रगतीचा एक संधी मिळत असे. एक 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 पायरी तुम्ही पुढे सरकत असता. इथे पायरी एक एकच चढावी लागते. इथे अशी उड्डाण पायरी फार थोडे लोक असतात की जे जन्मजात ते गुण घेऊन येतात. ते बहुता सुकृताची जोडी म्हणून ही विठ्ठली आवडी, जसं ते काही काही लोक असतात. म्हणजे शंकराचार्य 8व्या वर्षी त्यांनी अष्टक लिहायला सुरुवात केली, किंवा रामदास स्वामी, सगळे सगळे असे हे पुण्यात्मे असतात. आपण सर्वसामान्य माणसं आहोत, परंतु आपण हळूहळू जर का प्रयत्न केला तर आपण त्या पातळीवरती निश्चित जाऊ शकतो. आपल्याकडे सप्त हे मानलेले सप्तलोक आणि सप्त पाताल म्हणजे सात <clears throat> असेच पाताळ्यात मध्ये आपण मांडलेलं आहे. भू, भूर्व, स्व, महोजन, तप आणि सत्य हे वरचे आणि अतल, तल, तलातल, वितल, पाताल हे सगळे खालचे, असे आपण जे मानलेले आहेत त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही जाऊ शकता. याचं कारण असं की तुम्ही ही जी प्रगती करताय, मगाशी हा तुम्हालाच मी म्हणलं की हा जो बॅलन्स कमवताय बँकर्स, हा बॅलन्स तुमच्याबरोबर येणार आहे, हा इथे सोडून जायचा नाही आहे. बरं, हा काही तुम्हाला कोणाला मुलांना वारसांना देता येत नाही, हा तुमचा आहे, तुम्ही कमवलेला आहे. फार फार तर तुम्ही कमवल्यामुळे तुमच्या वारसांना प्रेरणा मिळणार आहे. तर हे तुम्ही काम करता हे खूप चांगलं आहे. फक्त कसं आहे की कीर्तनाची जी तयारी आहे तिथे कुठेतरी आम्हाला खूप खूप म्हणजे सुधारण्याची गरज भासली. तर कारण असं की मुळामध्ये तो अभंग जो आहे तो समजलेलाच नाही आहे काय असं असं म्हणजे जाणवतं. याचं कारण की तुकोबांना काय सांगायचं आहे, तोच शब्द तिथे का आला, त्याचा हा याचा जे चिंतनाचा जो भाग आहे ना, पठण वेगळं, पाठांतर वेगळं आणि चिंतन वेगळं. चिंतन मनन आणि मग निधिध्यासन असतं की चिंतन वेगळं मनन वेगळं. तुम्ही त्या अभंगावरती किती चिंतन केलेलं आहे तर ते चिंतनात कुठेतरी कमी आहे. तुम्ही ते काय नोट्स वाचले असतील, महाराजांच्या नोट्स वाचल्या असतील किंवा कुठे अजून वाचलं असेल, कुठेतरी कॅसेट ऐकली असेल, परंतु त्याच्यात तुमचं काय आहे, तुमचं चिंतन कुठेतरी तुमच्या बोलण्यातनं डोकावलं पाहिजे, हा त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि मुख्य म्हणजे चिंतन असलं पाहिजे, ती कमतरता आम्हाला प्रकर्षाने जाणवली. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ते बाकी सगळं सांगितलेलंच आहे की पाठांतरामध्ये प्रॉब्लेम्स होते. नंतर म्हणजे जे काय म्हणतात आपण समन्वय जो असतो की टाळकरी आणि गायनाचार्य आणि तुम्ही ह्याच्यामध्ये जो समन्वय असला पाहिजे तो समन्वय नव्हता. आणि तो आत्ता एकदम अपेक्षित नाही, कारण तुमची काही टीम नाही आहे, तुम्ही कुठून तरी केव्हा तरी एकत्र येता आणि ते, परंतु तरीसुद्धा माझं त्याच्याबद्दल मत असं आहे की तुम्ही आता तुमच्या गावात काय करता हे मला माहीत नाही, परंतु मी त्याच्याबद्दल एक सूचना अशी करीन की तुम्ही तुमच्या गावामध्ये जिथे कुठे कीर्तन असेल तिथे टाळकरी म्हणून उभं राहायला सुरुवात करा. करतच असाल मला माहीत नाही, पण मी एक माझी एक काय सजेशन असं देतो की तिथे टाळकरी म्हणून उभं राहायला सुरुवात करा. म्हणजे अनेक अभंग कोणत्या आणि त्याच्यात कसं लक्ष द्यायचं की कोणत्या चरणाच्या वेळेला कोणता अभंग त्याने उचलला आहे त्याचा जो संबंध आहे, म्हणजे तुमच्या डोक्यात ते रजिस्टर झालं पाहिजे, अरे हा अभंग होता, त्याच्यातल्या ह्या चरणामध्ये याने उचलला आणि ते त्या कीर्तनकाराने मान्य केलं. म्हणजे तुमचा तो संबंध लक्षात येतो की कोणत्या चरणाला कोणता अभंग योग्य होतोय. एक तुमच्याकडे रजिस्टर होतं ते सगळं की हा. आणि मग तुम्ही जेव्हा विचार कराल तेव्हा विचार करा की मी आणखीन कोणता अभंग इथे सादर करू शकते. तेव्हा तुम्ही त्या कीर्तनाच्या माहोलमध्ये राहायला सुरुवात करा. केली असेल तर माहीत नाही मला, पण करा, असेल तर वाढवा, की जिथे कुठे कीर्तन असेल तिथे जा, तिथे ऐका. जेवढा तुम्हाला शक्य आहे वेळ तुमचा हा जो तुमच्याकडे गुण आहे, मी गुण म्हणतोय हा, तुम्ही मार्क कमी जास्त असतील असू द्या, परंतु इथे उभं राहण्याची जी तुमची हिंमत आहे आणि इथे उभं राहून बोलण्याची जी तुमची हिंमत आहे, हे जे तुमचं कर्तृत्व आहे, हे जे तुमचं धारिष्ट्य आहे, हा जो तुमच्या अंतर्गत गुण आहे, ह्याला झाकू देऊ नका, ह्याला दबू देऊ नका, ह्याला पुष्टी द्या. आणि ह्याला पुष्टी देण्यासाठी या कीर्तनकारांच्या ह्याच्यामध्ये कायम तुम्ही राहत जा. सातत्याने कीर्तन ऐका, नसली तर कॅसेट्स ऐका, व्हिडिओज असतात, CDs असतात, टीव्हीवरती असतात, अनेक चॅनल्स असतात. एक केव्हा तरी अशी ती वेळ तुम्ही दिली पाहिजे. इथून गेले आणि संपलं नाही, ही परीक्षा नव्हती तुमची, ही काही सामायिक परीक्षा नाही आहे. बरं, हे काही वक्तृत्वाचा गुण नाही आहे इथे, इथे काही एकपात्री कलाकार नाही, इथे काही नाटक नाही आहे. हे तुम्ही तुमचीच घेतलेली परीक्षा आहे की मी किती किती पाण्यात आहे, की मला काय करायचं होतं. आता हा जसं आम्ही काहीतरी त्याच्यामध्ये परीक्षण केलं, तसं तुमचं स्वतःचं परीक्षण असलं पाहिजे की तुम्ही काय ठरवलं होतं. आता तुम्हाला आठवत असेल, तुम्ही आधी कुठेतरी ते प्रॅक्टिस केलीच असेल की नाही, की तुम्ही आधी काय तुम्ही काय ठरवलं आणि प्रत्यक्षात काय बोललं, ह्याच्यातला फरक अभ्यास करा. जे ठरवलं होतं ते बोललं गेलं का नाही, का हो नाही तर का नाही, दुसरंच काय अशी होतं. हे मी पण सगळे अनुभव घेतलेले आहे की आपण जे ठरवलेलं असतं ते न बोलता आपण वेगळंच बोलतो आणि जे ठरवलेलं असतं त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा राहून जातो. असं होऊ शकतं. म्हणून तो आपण ज्याला म्हणतो अवलोकन म्हणतो ना, की तुम्ही जो काय आता इथे जे कीर्तन केलं त्याचं अवलोकन करा की तुम्ही काय ठरवलं होतं, काय बोलणार होतात, ते बोललं गेलं का नाही, त्याच्यामध्ये काय चूक राहिली, कुठे मी अडखळले, कुठे मी अडखळलो, काय माझं चुकलं, कुठे माझं पाठांतर कमी पडलं किंवा काय झालं नक्की. हे जे आता हे व्हिडिओज कशासाठी काढले, हे काय फेसबुकवर टाकायसाठी नाही काढलेले. मी किती छान कीर्तन केलं हे नाही आहे हो, तुम्ही अशाने कीर्तनकार होणार नाही. हे फेसबुकवरती व्हॉट्सॲपवरती चार जणांना टाकण्यासाठी किती लाईक आले, किती जणांनी हो म्हणलं, किती जणांनी काय बदाम दिला, किती जणांनी अंगठे दाखवले, त्याच्यासाठी नाही आहे. मी आत्तासुद्धा यांना रेकॉर्ड करायला का सांगितलं की हे इथे राहू द्या, हे उद्या पुढे मागे कोणीतरी जो नवीन येईल त्याला हे ऐकवा.
त्याला मान्य, त्याला त्याची मदत होईल म्हणून व्हिडिओ. मला काही माझा व्हिडिओ पाहिजे असं अजिबात काही नाही. नाही, थोडाफार हवा तो नो, त्याच्याबद्दल काही शंका नाही, तुम्ही जरूर टाका, कारण तुम्ही चांगलं कौतुकास्पदच काम केलं आहे. परंतु त्याला महत्त्व देऊ नका. महत्त्व कशाला पाहिजे? तुम्ही कीर्तन कसं केलं. महत्त्व कशाला पाहिजे? तुम्हाला संतांचे विचार किती समजले. महत्त्व कशाला पाहिजे? तुम्ही संतांचे विचार किती पुढे पोचवले. महत्त्व कशाला पाहिजे? तुम्ही संतांच्या विचारांना समाजापर्यंत नेण्यासाठीचे काय काय प्रयत्न केले. आणि हे सगळं होत असताना हे जे अवलोकन करणं आहे, हे अवलोकन करणं अत्यंतिक गरजेचं आहे. तुम्हाला आमची काही गरजच राहणार नाही. आणि कठोर अवलोकन करायला पाहिजे. नाही नाही ते तर असं होतच नाही, नाही चालणार मला, का मी चुकले? जर मी एवढा सगळा प्रयत्न करतोय तर मी का चुकावं? म्हणजे स्वतःला डिस्काउंट करू नका. स्वतःला म्हणजे हां हां नाही चालतं रे असं होतं, नाही होत, नाही व्हायला पाहिजे, माझ्याकडनं असं होणार नाही, हा प्रण स्वतःशी करा की नाही मी नाही होऊ देणार चूक, कशी चूक होते, करीन मी आणखीन 10 वेळा पाठांतर, आणखीन 20 वेळा करीन. असं जर का तुम्ही चांगल्याची आस धरली, कास धरली, तर हे आणखीन आणखीन तुमचा दर्जा सुधारत जाईल. तुम्हाला दर्जा सुधारण्याची प्रचंड गरज आहे, हे मी अधोरेखित करतो आहे परत परत, की त्याच्यात काही शंका नाही. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही अगदीच निकृष्ट आहात, अजिबात नाही, बिलकुल नाही. तुमच्यामध्ये ती कुठेतरी ती एक धडपड करण्याची वृत्ती आहे आणि तुमच्याकडे ती पोटेन्सी नक्की आहे, ती क्षमता तुमच्याकडे नक्की आहे, तुम्ही ती विकसित करा. मी तुम्हाला म्हणजे काय सकलांच्या पाया माझे दंडवत, की हे सकलांच्या पाया माझे दंडवत, की तुम्ही याला वेळ द्या आणि हे पुढे पुढे न्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी करा की ह्या बाकीच्या गोष्टी तर आपण बोलतोच, गायनाकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, हाही भाग आहे. म्हणजे कीर्तनाची सगळ्याच अंगांकडे खूप सुधारणा होण्याची गरज आहे, हे त्यात काही शंका नाही. आणि ती काय काय अंग आहे ते तुम्हाला मी काल सांगितलेलंच होतं, त्यामुळे त्या प्रत्येक याच्यामध्ये थोडं थोडं अजून बारकाईने लक्ष घाला. आता हे करायचं कसं हे सांगणं सोपं आहे, तर करण्यासाठी माझ्याकडे काही हे आहे ते मी तुम्हाला माझी मतं सांगतो, तुम्हाला पटली तर ती करा. ह्याच्यात दोन गोष्टी करायच्या. एक म्हणजे समजा तुम्ही तो अभंग निवडला, आता तुम्ही आपलं काय हे जे कीर्तनाचं आपलं शिबिर आहे हे काही 6 महिने आता परत 6-6 महिन्यांनी आपलं साधारण असतं. आता 6 महिनेपर्यंत तुम्ही आराम करणार का? हा झालं सुटले असं करायचं का? असं समजायचं की पुढच्या 26ला माझं शिबिर आहे आणि पुढच्या 26ला मला ह्या ह्या अभंगावरती कीर्तन करायचं आहे. ते जे डोक्यावरचं जे ताण आहे ना तो कायम ठेवायचा, तो गरजेचा असतो. तो जो त्याच्यासाठी जे प्रयत्न आहे असं समजायचं की आणि 26 तारखेला पुढे काय, आता ही जी तारीख आहे 18-19 तारीख, पुढच्या 18 तारखेला काय करायचं की ते जे कीर्तन केलेलं असतं, तुम्ही जे ठरवलेलं आहे ते परत एकदा मांडून बघायचं. आता हे करताना पहिल्या 3 वेळेला जी संहिता त्या जेवणे महाराजांनी दिलेली आहे ती संहिता वापरायची. त्या अभंगाची संहिता दिलेली आहे ना तुम्हाला, 4 अभंगांची तर आहेत, अजून पण दिलेल्या असतील. म्हणजे 8-10 अभंग पहिल्या 1-2 वर्षासाठी खूप झाले. पहिल्या 1.5 वर्षात 2 वर्षात तुम्हाला 8-10 अभंगांचं चिंतन मांडता आलं, खूप आहे. तर तुम्ही तो अभंग घेतला, त्याचं पहिल्यांदा 3 वेळा म्हणजे पुढचे 3 महिने त्या जे ती जी संहिता आहे त्या संहितेनुसार मांडण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यात तुमचं थोडंफार ॲड करा तुम्ही, त्याच्यात काही हे नाही, परंतु त्याच्यातले दाखले जे दिलेले आहेत, त्याच्यातले जे दुसरे अभंग आहेत ते सगळे त्याच्यात तसे तसे मांडायचा प्रयत्न करायचा पहिले 3 महिन्यासाठी. आणि ते जेव्हा तुम्हाला असं वाटेल की नाही हे ठीक आहे, हे होतं आहे, हे अशा पद्धतीने व्हायला पाहिजे की जसं काही समोर हे परीक्षक बसलेले आहेत, समोर जेवणे महाराज बसलेले आहेत आणि समोर हे बसलेले आहेत, सगळे श्रोते बसलेले आहेत आणि मी कीर्तन करते, एवढ्या गांभीर्याने ते केलं पाहिजे. म्हणजे मी नेहमी सांगतो की सचिन तेंडुलकरने 25,000 रन बनवलं आहे, तरी तो 4-4 तास सकाळी 4 वाजता उठून कशाला प्रॅक्टिस करतो? ह्याचं कारण असं आहे की ते सातत्य ठेवायचं असेल तर तेवढी प्रॅक्टिस गरजेची असते. आणि दुसरा महत्त्वाचा त्याचा भाग आहे की त्याची प्रत्येक इनिंग त्याला माहिती आहे की माझी प्रत्येक इनिंग शून्यापासून सुरुवात होते, म्हणजे प्रत्येक इनिंगमध्ये मला रन काढायचे आहे आणि सुरुवात शून्यापासून करायची आहे. तर तेवढ्याच गांभीर्याने जर सचिन हां, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे 25,000 रन केलेल्या सचिन तेंडुलकरला गुरु असतो, बॅटिंग कोच असतो, त्याला फिजिकल फिटनेसचा कोच असतो, हे सगळं असतं. मग आपण कोण आहे? मग आपणही त्याच पद्धतीने तेवढा तर सराव आपल्याला शक्य नाही, पण आपण हा असा पद्धतीचा सराव करायचा आणि एक एक महिन्याने ते कीर्तन आपण मांडण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्याच्यासाठी मग बाकी कोणाचीही मदत नसली तर चालेल, आपण सगळे रोल आपणच निभावायचे. कसे की हां मी आता हा चरण घेतला, चरणात मी असं असं बोलील, मग हा अभंग हा उचलेल, असं आपणच कल्पना करायची. मग मी त्याच्यावरती पुढे हे बोलेल, मग तो दुसरा जो होता तो अभंग. म्हणजे पूर्ण कीर्तन तुम्हाला 2 भूमिकांमधनं समजेल. एक म्हणजे कीर्तन करायच्या भूमिकेतनं आणि दुसरं म्हणजे टाळकऱ्याच्या भूमिकेतनं. हा जो इथे टाळकरी असतो किंवा जो गायनाचार्य असतो ना, हा खूप मुरलेला माणूस असतो, त्याला बरोबर माहिती असतं की कसं उचलायचं ते. तो कसलेला कलाकार, तो मुरलेला माणूस असतो. तर तुम्ही हळूहळू त्याच्यामध्ये जाल. म्हणजे दोन्ही भूमिकांचा विचार करा, कुठलेही येतात. आता 3-4 महिने, हे 3 महिने 4 महिने तुम्ही एकत्र दिलं, एक महिना पुढचं काय करायचं, एकच महिना की तो जो अभंग आहे त्याला मला हे जे दृष्टांत दिलेले आहेत, हे जे काय त्याच्यामधले दिलेले ते सोडून मला काही सुचतं आहे का? म्हणजे तुम्ही कोणाच्या भूमिकेत जाता?
कोणाच्या भूमिकेत जाता? तुम्हाला हे कोणी काढून दिलं? हे जे पूरक अभंग आहेत किंवा दृष्टांत, हे तुम्हाला ते नोट कोणी दिले? देवणे महाराजांनी. जे तुम्ही हे कराल तुम्ही कोणाच्या भूमिकेत जाल? म्हणजे तुम्ही कोणत्या कोणत्या भूमिका निभावल्या? टाळकऱ्याची निभावली, कीर्तनकाराची निभावली आणि मार्गदर्शकाची निवडली. म्हणजे तिसरी भूमिका जेव्हा तुम्ही हे कराल त्याच्यामध्ये तुम्ही तो अभंग असं समजायचं की मी जेवणे कोण आहे मला माहीत नाही, कोण जोशी कोण रोडे मला माहीत नाही, कोण मोकाशी मला माहीत नाही, हा अभंग आहे हा मला मांडायचा आहे. मग माझं ज्ञान किती आहे, मग माझा अनुभव किती आहे, मग माझं वाचन किती आहे, मग मला काय काय मी ऐकलं, श्रवण वाचन हे किती आहे माझं, हे सगळ्याचा उपयोग करून मी तो अभंग मांडण्याचा प्रयत्न करीन. मला जेवणे महाराजांना एक स्क्रिप्ट द्यायची आहे या अभंगाची, ही आणखीन एक स्क्रिप्ट ही घ्या, काय बोलताय तुम्ही, ही घ्या, अजून दोन दृष्टांत वेगळे, हे चार अभंग वेगळे, हे चार श्लोक वेगळे, या चार ओव्या वेगळ्या, आणि हे बघा हे मी मांडून दाखवतो. म्हणजे त्या दिवशी जेवणे महाराज नाही खुशीने नाचले तर मी काय म्हणाल ते हराल तयार. जेवणे महाराज हे काय उड्या मारून मारून नाचतील की अरे माझा विद्यार्थी आज माझ्या भूमिकेत. म्हणजे कसं करायचं आहे ह्याचा एक थोडासा मी तुम्हाला मार्ग म्हणणार नाही, एक ऑप्शन देतो आहे की असं असं तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यासाठी मग तुम्हाला खूप वाचावं लागतं. आता तुम्ही जर का हा मार्ग निवडला असेल, म्हणजे निवडलेला आहेच तुम्ही, तर ह्या मार्गाचं सोडून तुम्हाला जास्त ह्या मार्गासाठी तुम्हाला जास्तीत जास्त तुमचे जे काय फुरसतीचे क्षण असतील, जो काय तुमचा मोकळा वेळ असेल, तो जास्तीत जास्त ह्या मार्गाकडे लक्ष देण्यासाठी लावा. संत चरित्र वाचा, संतांचे साहित्य वाचा, त्याच्याबद्दलचे लेख असतात, त्याच्याबद्दलचे वेगवेगळ्या विचारवंतांचं मतप्रदर्शन केलेलं असतं, वेगवेगळी पुस्तकं असतात. ही सगळी वाचल्याने तुमचं ज्ञान अतिशय विस्तारित होतं आणि त्या विस्तारित ज्ञानातनंच मग तुम्ही पुढे पुढे सरकू शकता. कारण दुसरी महत्त्वाची गोष्ट की या सगळ्यामध्ये आपण बोलण्याकडे जास्त लक्ष देतो. हे मला मांडायचं आहे, मला नका मांडू, हे मला समजून घ्यायचं आहे, हे मला माझ्या मनात रुजवायचं आहे, आपोआप बाहेर येतं. ते तुकोबाचा अभंग आहे ना, वाचा चापल्ये बहु झालो कुशळ, नाही बीजमुळं हाता आले. म्हणजे बीजमुळं हाता आलंच नाही, वाचा चापल्याने मी खूप कुशळ झालो. पण ह्याच्यात महत्त्वाचा भाग असा आहे की बीजमूळ हातात आलं तर वाचा चापल्याची गरजच राहत नाही, आपोआपच येतो, गरजच राहत नाही पाठांतराची. इतकं तुम्ही त्याच्याशी समोर, तुम्हाला असं होतं की किती बोलून किती नाही.
अडचणच राहत नाही. ते काय शब्द, ते वाक्य, मग हे चुकलं पण ते राहिलं की पुढचं गेलं, मागचं राहिलं की पुढचं गेलं, मग विठ्ठल विठ्ठल, तसं नाही होत. याचं कारण असं आहे की ते आतनं येतं आणि ते आतमधनं येण्यासाठी आत जावं लागतं. ते आत जावं लागण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींची तयारी करावी लागते. ह्या सगळ्या गोष्टींची तयारी जर का तुम्ही केली आणि हे जर का सगळं केलं तर हे फार म्हणजे फार मोठं काम आहे. म्हणजे ज्ञानोबांची मी ती नेहमी सांगतो की तैसे अध्यात्मशास्त्री ये अंतरंगची अधिकारी आहे, अंतरंगची अधिकारी आहे, परी लोकू वाक्चातुर्य होतील सुखिया. लोक वाक्चातुर्याने खुश होतील, पण अध्यात्मशास्त्रामध्ये अंतरंग हेच अधिक आहे. अंतकाळी तसे संकटाच्या वेळी हे जे म्हणतो आपण, तो काय हरितया सांभाळी अंतर्बाह्य, अंतर आधी आहे, बाह्य नंतर आहे. हा जेव्हा तुम्ही इतका सखोल बारीक बारीक तो अभंग घेतला ना, त्याचं चिंतन करा, एक एक शब्दावरती बघा. आता तरी पुढे, आता पुढे काय शब्द आला, हाची उपदेश किंवा देवाची आहे. आता देवाची तुम्ही घेतला ना, देवाची आहे द्वारी. आता बरेच लोक काय म्हणतात, देवाची आहे दार म्हणजे मंदिराचं दार. ते मंदिराचं दार नाही आहे, देवाची आहे द्वारी आहे. फरक लक्षात घ्या. आपल्या डोक्यात काय येतं, देवाची द्वारी म्हणजे मंदिराचं दार. बऱ्याच सामान्य लोक, म्हणजे सामान्य माझ्यासारख्या, की त्यांना असंच वाटलं की देवाची, अरे तसं असं मुक्ती म्हणजे एवढे संत बावळट होते का की आळंदीच्या मंदिरापाशी उभं राहिला चारी मुक्ती आल्या? इतकं सोपं आहे का अध्यात्म? सुळावरची पोळी आहे हे इतकं सोपं नाही आहे. तेव्हा हे करावं लागतं. परंतु प्रत्येक शब्दाकडे जर तुम्ही बारीक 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 असं लक्ष दिलं ना, तो अभंग तुमच्याशी इतका मस्त बोलतो. बोलतो म्हणतोय मी, हां, बोलतो शब्दाकडे लक्ष द्या, ऐकतो नाही म्हणतो तो अभंग तुमच्याशी बोलतो, तुकोबा तुमच्याशी बोलायला लागतो. तुकोबाला एक समविचारी मिळतो, तुकोबाला एक त्याचं अंतरंग समजून घेणारा आध्यात्मिक प्रवृत्तीचा सात्विक माणूस मिळतो. आणि त्याच्या अखंड जया तुझी प्रीती मजदे तयाची संगती, मग मी कमळापती तुझबा नाणी कंटाळा पडून राहीन तये ठाई. तुकोबा म्हणताय, कोणाच्या ठाई पडून राहतो? तये ठाई. पण तो तुमच्या ठाई पडायला तुकोबा तयार होतोय. त्या तुकोबांना जो आनंद होईल तुम्ही जेव्हा हे सगळं कराल, तो आनंद तुम्हाला आनंदाचे डोही आनंद तरंग, हे जे हा आनंद त्यांना होणार आहे ते आनंद तुमच्यामध्ये येईल. आपोआप तुमचं सगळं बदलेल, तुमचं चलनवलन बदलून जाईल, तुमचे विचार करण्याची पद्धत बदलेल, तुमची देहबोली बदलेल. तुम्ही इथे उभं राहताना अतिशय आत्मविश्वासाने उभं राहाल आणि तुम्ही जे बोलाल त्याच्यामधनं मग ते अनुभूतीचे बोल येतील. प्रचितीचे बोल, <clears throat> प्रचिती वाचून जे बोलणे, समर्थांचा श्लोक आहे की प्रचिती वाचून जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे.
तोंड पसरूनही जैसे सुणे रडून गेले. सुणे म्हणजे कुत्रं असं समर्थ म्हणतात, मी नाही म्हणत. की तोंड पसरूनही जैसे सुणे रडून गेले श्रीराम, की जर प्रचिती वाचून जर का बोलणं असेल तर ते कुत्र्याच्या रडण्यासारखं असतं. त्यामुळे ही प्रचिती येण्यासाठी जे जे काय सगळे प्रयत्न तुम्ही कराल तेवढं तेवढं तुमची प्रगती होईल. आणि मला निश्चित खात्री आहे, कारण की तुम्ही ऑलरेडी ह्या सगळ्या इथपर्यंत येताना तुम्ही 10 पायऱ्या पुढे आलेला आहात. 10 पायऱ्या तुम्ही विचार करा, तुम्ही कोणत्याही सामान्य माणसाला सांगा इथे उभं राहून 10 मिनटं बोलून दाखव, बोलून दाखवू शकतो का? 1 मिनटं उभं राहिला तर स्टेजवर आलं की माणसाला घाम फुटतो. तुम्ही दीड दीड तास उभे राहताय, केवढी मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. चांगल्या कारणासाठी आणि सात्विक कारणासाठी उभ्या राहताय, धर्माच्या कारणासाठी उभे राहताय. तेव्हा हे सगळं करा आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे ह्याला गांभीर्याने घ्या. हे जेवढे महाराजांची ह्या सगळ्यांची जी तळमळ आहे, ही तळमळ ओळखा. हे का करताय हे सगळं? त्यांना असं वाटतं कुठेतरी एक कीर्तनकार व्हावं माझ्या इथनं. करा ते, त्यांची तळमळ ओळखा, त्यांचे प्रयत्न ओळखा, त्यांच्या प्रयत्नांना मान द्या. त्यांच्या मान देण्याची गरज आहे आज की त्यांना मान देणं म्हणजे काय, ते काय म्हणत नाही की माझा तिथे सत्कार करा, ते तुम्हाला कधीच म्हणणार नाही. त्यांच्या प्रयत्नांना मान देणं म्हणजे त्यांनी जे सांगितलेलं आहे ते ऐकणं आणि त्या पद्धतीने ते विचार मांडणं, हे करा. आणि जर तुम्ही हे केलं तर पुढच्या शिबिरामध्ये तुम्हाला जाणवेल की तुमच्यात किती बदल झाला आहे. नक्की बदल होईल, काही शंका नाही. आणि इथे असताना घाबरू नका. एक एक हां अजून ते एक फक्त एवढा पॉईंट मांडतो आणि मी थांबतो सर, की हा एक भाग आहे की इथे उभं राहताना घाबरू नका. याचं कारण असं आहे की तुम्ही कोणासाठी उभे राहताय? तुम्ही ते कंबर कोणासाठी कसता? संता विचारासाठी. सांगता काय मी अशी आहे, मी तशी आहे, माझं असं आहे, सांगता का? काहीच सांगत नाही. मी कोण आहे, माझ्याकडे इतके पैसे आहे, माझा बँक बॅलन्स इतका आहे, माझ्याकडे बंगला आहे, गाडी आहे, सांगता का? मग काय सांगता तुम्ही? संपलं. बालादपी मुखानी सुभाषितानी ग्राह्य असं असतं. लहान मुलं जरी सुभाषित सांगितलं तर ते ग्राह्य असतं. त्यामुळे तुम्ही जे बोलताय ते काही चुकीचं अजिबात नाही आहे. ते काय त्याचा फ्लोमध्ये मांडणं आणि त्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण तुम्ही मांडताय जे वाटतं ते सात्विकच मांडताय, ते देवी आध्यात्मिक विचारच मांडताय, मग घाबरायचं कशासाठी?
वेडी वेडू काय वेडे वाकुडे गाईन परी तुझाची म्हणवीन. मग तोच परवानगी देतोय ना तुम्हाला, पण म्हणून मी वेडावाकडं नाही गाणार. परवानगी दिली म्हणून मी वेडावाकडं गायला नाही सुरुवात करणार, कारण तो माझी आई आहे. मला आईचं कौतुक करायचं आहे. मी माझ्या आईसमोर उभा आहे, मला बाकीच्यांची काय घेणं आहे? समोर बसला आहे, ठीक आहे, शेठ बसला आहे का कोणता नट बसला आहे का कोणता पुढारी बसला आहे का कोणता परीक्षक बसला आहे, मला काय करायचं आहे? मी माझे विचार आहेत, संतांचे विचार आहेत, ते मी मांडतो आहे. फोडिले भांडार धन्याचा हमाल, तेथे मी हमाल भारवाही. मी तर भारवाही आहे, मी हमाल आहे. की आम्ही किंकर संतांचे दास, संत पदवी नको आम्हास, कशाला पाहिजे? आम्ही फक्त ते विचार पुढे नेतो आहे, ते विचार मांडण्याचे आपण प्रयत्न करूयात. आणि त्याच्यासाठी तुम्ही सातत्याने जे परिश्रम घ्यायचे आहेत ते घ्यावे अशी इच्छा ह्या क्षणी मी तुमच्यासमोर आग्रहाने व्यक्त करतो, किंवा मी असं म्हणेन की दंडवत घालतो तुम्हाला. आणि हे जे तुमच्यामधलं जे काय एक गुण आहे ह्याला मरू देऊ नका, ह्याला दबू देऊ नका, ह्याला पुष्टी द्या, ह्याला प्रोत्साहन द्या आणि पुढे या. ईश्वराने, माऊलीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करण्याची प्रेरणा द्यावी अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला आणि मला दोघांनाही असे काहीतरी करण्याची, चांगलं करण्याची प्रेरणा द्यावी असं तिच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.